ACHALPUR मार्गावरील संत गाडगेबाबा पानेरी येथील स्मृती मंदिरात सामाजिक सद्भावना मंच महाराष्ट्राच्या वतीने हार अर्पण करीत जयंती साजरी करण्यात आली. यावेळी गाडगेबाबा यांच्या पुतळ्याला मंचच्या वतीने मधुकर ठाकरे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. नंतर गाडगेबाबा यांच्या विचारांवर उजेड टाकण्याचा कार्यक्रम पार पडला. डॉक्टर राम ठाकरे, अध्यक्ष, सामाजिक सद्भावना मंच महाराष्ट्र यांनी यावेळी सांगितले की अज्ञान, अंधश्रद्धा व शिक्षण यावर जे कार्य संत गाडगेबाबांनी केले त्यामुळे समाजामध्ये वैचारिक आमूलाग्र असा बदल घडून आला. गाडगेबाबांनी कीर्तनाद्वारे दलित, तळागाळातल्या अंधश्रद्धामध्ये गुरफटलेल्या लोकांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचे काम त्यांनी केले. यावेळी दीपा लहाने यांनी स्वच्छता व त्याचे महत्त्व यावर भाष्य केले आणि त्यामुळे रोगराई दूर होण्यास मदत होऊ शकते असे त्यांनी सांगितले. विजया फाटकर यांनी समाजाने अंधश्रद्धेच्या आहारी न जाता शिक्षणाद्वारे वैज्ञानिक दृष्टिकोन आत्मसात करून देशाला प्रगतीपथावर जाण्यास संत गाडगे बाबांच्या विचारांची नितांत गरज आहे असे यावेळी सांगितले. गाडगे बाबांचे विचार आजच्या युवा पिढीला प्रेरणादायी आहे असे यावेळी रामदास बेदरकर यांनी सांगितले. मंचचे उपाध्यक्ष डॉक्टर सामी अल्लाह खान यांनी सांगितले की गाडगेबाबा सर्वधर्म समभाव या तत्वाला मानत होते. सर्व देश व देशाचे नागरिक त्यांचा ते विचार करीत होते, म्हणून सर्व जाती धर्माचे लोक त्यांना आपले मानतात. यावेळी प्रशांत अपराधे, अनिल शाह, मधुकर ठाकरे, डॉक्टर प्रणय उताणे, डॉक्टर अनिस अहमद, सुप्रिया तायडे, रिकेश भिसे व सामाजिक सद्भावना मंचचे सर्व पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते. जयकुमार घियासह पंकज साबू, विदर्भ न्यूज, ACHALPUR.